समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी, तुम्ही सोबत असताना भीती उरत नाही. अडचणी मार्ग दाखवतात आणि तुमचे नाव घेता संकटे आशीर्वाद बनतात. आमच्या चुका क्षमा करा, आमच्या श्रद्धेला बळ द्या आणि प्रत्येक पावलावर तुमची कृपा सदैव असू दे. श्री स्वामी समर्थ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पारायणाला. पारायण सहावे, अध्याय चार ते सहा. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. मुखी कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडोपचारे पूजावे, स्वामी चरण भक्तीने नलगे करावे, तीर्थाटन योगा अभ्यास होम हवन सांडोनी अवघा क्षीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाथा ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तया पुरी चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव हे त्याचे सुकृत पर्व नित्य सेवा घडे त्याते. जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी नवनिधी तत्पर सेवेसी धरती मानव रूप. चोळप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी होऊनी आपण सहज आली तया घरी कैसे आहे तयाची भक्ती नित्य पाहता परीक्षा येती नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ती आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखविती नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शन येती कामना चित्ती धरुनी. कोणी संपत्ती कारण कोणी मागती संतान व्हावे म्हणून या लग्न येती दूरदेशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय पसारेत फसले ऐसे आले कित्येक. सर्वांसी कल्पमुद्रा समान होऊनी कामना करीती पूर्ण. भक्त जवस्तव अवतीर्ण मानवरूपी झाले. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती त्यांसी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील त्या ते शास्ती केवळ नास्तिकांप्रती तत्काळ योग्य शासन करिता ती महिमा वाढला विशेष. कित्येक करू लागले द्वेष. कोणा एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसोनी म्हणती जनांसी ढोंगी याच्या नादी लागला हा नव्हे स्वामी ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण याचे अंगी.
कोणते हो असतसे. तुम्हा काय वेड लागले वंदिता ढोंग्याची पाऊले. यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. पाहावया आले लक्षण समर्थ समजली ती खुण. ज्या घरी बैसले तेथून उठूनिया चालले. एका भक्ताच्या घरी पातली समर्थांची स्वारी. ते दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती वैसल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी समर्थ आपले चित्ती चमत्कार म्हणती. करू आता दर्शन इच्छु जना संख्यात. पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकाची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गर्जती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणून या पुरविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती नाही मती तयाते. कोणी नवसाते करीती कोणी आणूनिया देती. कोणी काही संकल्प करुनी चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुके पाहती मन माझी आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होता वैरभाव विसरुनी. क्षण एक घडता सत्संगी पत्काळ तत्काळ पलटे कुमती. म्हणून कवी वर्णिताती संत महिमा विशेष. स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात. ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटीती. पाणी सुटले त्यांच्या मुखासी म्हणे म्हणती येथेच मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी जीव आमचा कळवळला. मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवेकरी. संन्याशापुढले नाना परी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत. संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नादकासी. सूर्य जाता अस्ताचळी तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होत त्या समयासी अन्नादिक वर्ज्यासी. ते पातले करू छळना त्यांची झाली विटंबना. दंडावया कुत्सित जना अवतरले यतिवर्य. तयांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुरविती. जगी पसरली ऐसी ख्याती लीला ज्यांची विचित्र. श्रीपाद वल्लभ भक्ती कलियुगे वाढिली निश्चित. त्यांचा अवतार स्वामी येती वर्णी कीर्ती विष्णुदास. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. सदा परिसतो प्रेमळ भक्त चतुर्थ अध्याय गोड हा. श्री स्वामी राज प्रणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतम छेदका भास्करा. पूर्ण साक्षी परात्परा तूच सदैव तूच. गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल. तुझी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगाजळाहुनी असे आपले महिमा नाम. पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारिती. स्वामी चरित्र करया श्रवण श्रोते वैसले सावधान. प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरित पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन. ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरात एका तपापर्यंत स्वामी राजवास करीत. भक्त बहुत झाले वार्ता पसरली चहूकडे. कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर वंती भोसल्यांचे भाग्य परम. स्वामी रत्न लाधले उत्तम.
नृपतीही भक्त निस्सीम स्वामी चरणी चित्त त्याचे. तेव्हा कित्येक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती त्यांसी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभेमाजी बैसले दिवाण आणि सरदार. मानकरी तैसे थोर बैसले असता समग्र. बोले उप नृपवर तयाप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणतील स्वामींसी. तरी आम्ही त्यांसी इमान देऊ इनाम देऊ बहुत. त्यांचा राखू सन्मान. लागील तितके देऊ धन ही वटपूर वैकुंठ भुवन वसता स्वामी होईल. कार्य जाणून कठीण कोणे न बोलती वचन. कोणा एक लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागी परिसिया. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी. मग मी आणीन त्यांसी निश्चय मानसी असू दे. ऐसे ऐकुनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभा समग्र आनंदित झाली. संजीवनी विद्या साधया करिता शुक्राजवळी कच जाता. दैवी सन्मानिला होता बहुत आनंदे करुणे. नृपती सह सकळ जने परी त्यापरी तात्यासे सन्मानी. गौरवे मधुर वाचने यशस्वी म्हणती तया. बहुत धन देती नृपती सेवक दिले सांगती. जाया अक्कलकोटा आज्ञा दिली तात्या ते. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटाचे नृपती स्वामींचरणी ज्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. त्याही करती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यात वरिष्ठ चोळप्पादिक. सेवे करी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटाचे सकल जन स्वामी भक्त पूर्ण झाले. स्वामींचे मन रमून गेले असे ते ठाय. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर. लढवून युक्ती थोर कार्य आपण साधावे. असा मनी विचार करून कार्य आरंभले तात्यांनी. संतुष्ट व्हावे सेवक जनांनी ऐसे सदा करीता ती. करोनी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने. दिदली बहुसाल दाने याचक दाने तृप्त केले. स्वामींच्या या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे म्हणती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्त वत्सले कार्य साधावे आपुले. म्हणून नाना उपाय केले द्रव्य वेचले तात्यांनी. ऐसे काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाला विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठून चोळप्पाप्रती. त्याच्या लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारे चोळप्पासी सांगितले. द्रव्याने सर्व व्यवसाय चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोण एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी यतिराज त्या समयी आनंद वृत्ती बैसले. चोळप्पाने कर जोडूनी विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊन समर्थांनी.
बडोद्याप्रती चालावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनी वचन समर्थांनी हास्य उत्तर करून चोळप्पा उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. मल्हारराव नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. पुढील अध्याय सुंदर कथा पावन श्रोता वक्ता श्री स्वामी राज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. सदा ऐकतो भाविक भक्त. पंचमाध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. शिशुनी धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहावीत तैसे हे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र अगाध, परी हा माझा छंद स्वामी समर्थ पुरविती. त्यांच्या वरप्रसादे करून मोडा होय शास्त्रज्ञान. त्या समर्थांचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊनी समर्था वदवावे आपल्या चरित्रा. श्रवणे श्रोत्यांच्या चित्ता ब्रह्मानंद ब्रह्मानंद प्राप्त हो. श्रुतूची घेऊन सुमने त्यांचे अर्पावी प्रीतीने. झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्या सपदी अर्पिते. मागील अध्यायाचे अंती चोळप्पा विनवी स्वामींप्रती, कृपा करोनी मजवरती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलती हसून, मल्हाररावाच्या मनी आम्हाविषयी भाव नसे, म्हणून तयाच्या नगरात आम्हा नव्हे जाणे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकुनी वाणी चोळप्पा झाला खिन्न मनी. त्याने सत्वर येऊन तात्यांप्रती सांगितले, ऐसा यत्न व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी, परी पाहावा यत्न करून ऐसे विचार केला मनी. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्य सिद्धीस न गेले, खिन्न झाले मुख त्याचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी. तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयाने माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे. भक्ती विना हठायोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले, सप्तासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभले. व्हावयासी स्वामी कृपा परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कारणे ते आपल्या हातून होणे अशक्य असे वाटते. आता जाऊन बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐसे उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून यतीसी. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती हे नेणे तो मंदमती, म्हणून योजली कपटी युक्ती. तरी ते सिद्धीस न जाय. कोणी एके दिवशी साधुनीस योग्य समयासी मेण्यात घालून समांसी स्वामींसी तात्यासाहेब निघाले. कबडगावचा मार्ग धरला. अर्धा मार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेण्यातून उतरलेले मागुते अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटीत टेकले हात तात्यांनी. या प्रकारे यत्न केले परी तितके व्यर्थ गेले. व्यर्थ व्यर्थ दिवस गमावले, खर्च द्रव्य खर्चिले व्यर्थाची. मग अपयशात घेऊन बडोद्यासी आले परतुनी. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभती पुढती. सर्वत्रांसी विचारती कोण जाते स्वामींकडे. तेव्हा मराठा उमाराव यशवंत त्याचे नाव. नृप कार्याचे धरुनी हाव पुढे आपण झाला. स्वामी कारणे वस्त्रे भूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्यांच्याजवळ नृपाने आज्ञा दिली जाव्या. तो येऊनी पुढे अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्र अलंकार सुवर्ण ताटे स्वामींपुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थांना क्रोध अनिवार आला. यशवंता पाहुनी डोळा तेव्हा काय बोलले, अरे बेडू बेडी आणून सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी क्रोधे बोलले समर्थ. क्रोध मुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी. लटलटा कापू लागला. मग थोडेच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी येथील कार्याशी सोडून. साहेबा विष प्रयोग केला मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंतला गुन्हेगार लेखिले हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाखविती ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी त्याच्या कष्ट होते शरीरी. कृपा होय जयावरी तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्त पालका अनादिसिद्ध जगन्नायका निशिदिनी शंकर सखा विष्णूची मनी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परिसुत षष्ठमाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठमाध्याय समाप्त. शुभम भवतु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक हो मनारे निर्भय होई मनारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळही ना नेई त्याला परलोकीही ना भीती तयाला अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळही ना नेई त्याला परलोकीही ना भीती तयाला अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ नको डगमगू स्वामी देतील हात अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडवी तया जया स्वामी घेती हाती अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.